संविधान संरक्षण समितीचे धुळे महानगरपालिका प्रशासनाला निवेदन. धुळे शहरातील सुरत बायपास महामार्ग पलीकडे असलेल्या प्रभाग क्रमांक सोळा च्या नागरी वसाहतींना रस्त्याची सुविधा द्या. याबाबत संविधान संरक्षण समितीच्या वतीने दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे मनपा उपायुक्त श्रीमती शोभा बाविस्कर यांना निवेदन देण्यात आले. या वेळी संविधान संरक्षण समितीचे संस्थापक श्री हरिश्चंद्र लोंढे, दिनेश सिंगलदीप, निसार खाटीक, रोहित लगडे, सुरेश राजपूत, मुकेश देसले, राजेंद्र सोनवणे, योगेश ठाकर, विनोद साठवे, रवींद्र कापटे, कुणाल पवार हा निवेदन देताना सर्व नागरिक उपस्थित होते.
महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सोळा सुरत बायपास हायवेच्या पलीकडचा भाग रहिवासी जवळपास सातशे ते आठशे घरांचा परिसर आहे. नागरी सुविधापासून बिलकुलच वंचित आहे. या ठिकाणी जे माजी नगरसेवक होते सत्तेमध्ये, त्यांनी या एरियामध्ये लक्ष दिलेलं नाही. सदरचा परिसर विधानसभा क्षेत्रासाठी ग्रामीणमध्ये येतो आणि महानगरपालिकेसाठी नगरसेवकाला शहरी भाग येतो. त्यामुळे या परिसरामध्ये कोणत्याही नगरसेवकाने व अथवा ग्रामीणच्या आमदारने लक्ष न दिल्यामुळे या ठिकाणचे नागरिक नागरी सुविधापासून एकदमच दुर्लक्षित झालेले आहेत. इथं मुख्य म्हणजे पाणी, गटार, रस्ते ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत या बिलकुल नाहीत. यासाठी आम्ही त्या परिसरचे एक ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त अधिकारी म्हणून आपल्या मागण्या, आपल्या अडचणी सोडवण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करत असतो. त्या संदर्भात सहा कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची ला योजना माननीय आयुक्त मॅडम यांनी अमृत योजनेमधून मंजूर केलेली असून ते काम चालू आहे. रस्त्याची दुरवस्था फारच बिकट आहे. या ठिकाणचे रस्ता जो नवनाथ हॉटेल तर नवनाथ हॉटेल तर नकाने तलावपर्यंत रस्ता ऐंशी लाख रुपयाचा मंजूर केलेला होता, परंतु तो साडेचारशेच मीटर इस्टिमेट प्लॅनप्रमाणे बसत असल्याने पुढील परिसरमध्ये जवळपास ऐंशी घरांची वस्ती आणि मुख आणि मुख्य परिसर रहदारीचा रस्ता तोच असल्या कारणामुळे पुढील जो रस्ता आहे तिथं अजून परत ऐंशी लाख रुपयाचा रस्ता बनवून मिळावा व सदर रस्त्यावर स्ट्रीट लाईट पथदिवे बसून मिळावेत, यासाठी आम्ही प्रभाग सोळाचे नवनाथ नगर, आसाराम नगर, सोमेश्वर नगर या प आस हरिओम नगर या परिसरातील नागरिक माननीय आयुक्त मॅडम यांना प्रस मागणी प्रस्ताव वजा निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.